कांबळे आणि मी सध्या जालना जिल्ह्यातील जे अंबड चौफुली आहे, अंबड चौफुली येथे माझ्या पाठीमागे बघू शकता, इथं उपोषणकर्ते बसलेले आहेत. लढाऊ योद्धा विजय भाऊ चव्हाण नायक असं यांचं नाव आहे आणि हे आमरण उपोषण हे गेल्या म्हणजे 17 ऑक्टोबर 2025 शुक्रवारपासून चालू होतं आणि हे जे आंदोलन, जे उपोषण सुरू आहे, ते उपोषण अहिल्यादेवी होळकर स्मारक अंबड चौफुली येथे आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, मी तुम्हाला पुढे बघू शकता, मी आता सध्या अंबड चौफुली येथे उभा आहे आणि हे बघू शकता, बंजारा समाजाच्या प्रमुख ज्या मागण्या आहेत ते बॅनर दिसते. यांनी बॅनरसुद्धा लावलेले आहे. बंजारा समाजाला ST प्रवर्गातील समाविष्ट करा, हैदराबाद गॅजेट लागू करा, CP Berar gazette लागू करा, आरक्षणासाठी प्राणांची आहुती देणारे संघर्षवीरांना कुटुंबियांना आर्थिक मदत व नोकरी द्यावी, वरील मागण्यासाठी आमरण उपोषण संपूर्ण माझ्या वतीने ह्या मागण्या केल्या जात आहेत आणि आपण सध्या अंबड येथील अंबड चौफुली येथे उभा आहोत. तसेच बघू शकता, हा मुख्य जी चौफुली आहे त्या चौफुलीच्या बाजूला एक शासकीय विश्रामगृह आहे आणि शासकीय विश्रामगृहाच्या एक्झॅक्ट बाजूला हे उपोषण सुरू आहे. आपण त्या उपोषणकर्ते जे आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बघू शकता आपण, मी तिकडे चाललेलो आहे. हे पूर्ण आपण लाईव्हच्या माध्यमातून करत आहोत. बघू शकता, इथं या उपोषणासाठी भेट देण्यासाठी समाज बांधव, कार्यकर्ते असतील, हे आलेले आहेत आणि आपण दमादमाने त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या ज्या मागण्या आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या बघणार आहोत आपण. हे बघू शकता, इथं बंजारा समाज असेल, इतर कार्यकर्ते देखील भेट देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी आलेलो. तर आपण जे संवाद आहे तो आपण जे उपोषणकर्ते आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. चला, आता आपण त्यांच्याकडे चाललो आहेत. इथे काही राजकीय असेल, काही सामाजिक कार्यकर्ते देखील इथे व्हिजिट देण्यासाठी आलेले आहेत. तर आपण लवकर त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय मागण्या आहेत त्यांच्या, या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बघू शकता, हे जे उपोषणकर्ते आहेत हे बसलेले आहेत आणि हे यांचं जे उपोषण आहे हे 17 तारखेपासून गेलेलं आहे. त्यांची तब्येत वगैरे एकदम खालावलेली आहे आणि त्यांच्या काय मागण्या आहेत या संदर्भात आपण त्यांना, सर, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
मी डॉक्टर देवीदास पवार, जालना. आमचे बंजारा समाजाचे योद्धे आणि अति जीवाचं रान करून समाजासाठी रात्रंदिवस जीवाची पर्वा न करता आमच्या समाजाला शेड्यूल ट्राईबमध्ये आम्ही आमच्या हक्काचं मागतोय आणि सरकारने याच्या अगोदर लाखोने आमचे मोर्चे झालेत.
आता सरकारने आमचा अंत पाहू नये. जर सरकारने येत्या 22 तारखेपर्यंत जर दखल घेतली नाही तर आमदार खासदारांना, मंत्र्यांना तांडाबंदी असा आदेश आमच्या बंजारा समाजाच्या वतीने राहील. कारण आता सरकारने बंजारा समाजात हलक्यात घेऊ नये अशी सर्व गोर बंजारांची मागणी आहे. सरकार, तुम्ही किती दिवस आमची वाट पाहणार आहात, किती अजून बळी घेणार आहात? आमचं एवढंच म्हणणं आहे की आता तरी तुम्ही बंजारा समाजात आम्ही हक्काचं मागतोय. हे बघा, आमचं राहणमान, आम्ही तांड्या वस्तीवर राहणार आहोत, आम्ही स्पेशल आदिवासी आहोत, आम्ही तुमच्यातून मागत नाहीये. आमचा जो हक्काचा आहे तोच आमच्या हक्काचा आम्हाला मिळावं हीच अपेक्षा आहे. जर कदाचित आमच्या ह्या योद्धाला सरकारने गंभीर दखल जर घेतली नाही तर आता येणाऱ्या रेल्वे झाले, बसेस सेवा झाल्या, ह्या सर्व बंद केल्या जातील आणि तांडाबंदी सर्व मंत्र्या खासदारांना बंदी राहील आणि या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीवर बहिष्कार राहील असं मी समाजाच्या वतीने जाहीर करत आहे.
तसेच दुसरे जे समाज बांधव आहेत त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. सर, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव संदीप जाधव.
काय सांगणार आहात आपण?
हा जो उपोषण आहे खरं तर आज तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस असून कोणत्याही प्रशासनाचे कोणतेही प्रतिनिधी या उपोषणाला भेट दिलेली नाही आहे. खरं तर तुम्हाला सांगायचं म्हणजे तुमच्या माध्यमातून आम्हाला या पहिल्या दिवशी एवढं प्रशासनाकडून दबाव करण्यात आला की तुम्हाला परमिशन नाही आहे, परमिशन देत नाही आहे, अशा गोष्टी बोलण्यात आला.
अरे यार, एवढं फोन नका करत जाऊ.
आणि आज तिसरा दिवस जाऊन बी कोणत्याही प्रशासनाचे अधिकारी किंवा प्रशासनातले कर्मचारी कोणतेही या ठिकाणी आलेले नाही आहेत. कोणत्याही प्रशासनाचे अधिकारी, कोणत्याही कर्मचारी या ठिकाणी उपोषणाकडे फिरकलेले सुद्धा नाहीत. जर या 2 दिवसामध्ये कोणते कर्मचारी अधिकारी जर नाही आले तर उपोषणकर्त्याची तब्येत आज तुम्ही बघत आहे, तुमच्या माध्यमातून दाखवा प्रेक्षकांना किती खालावत आहे. जर प्रशासन एवढे झोपेचं सोंग घेत असेल तर येणाऱ्या दिवसामध्ये प्रशासनाचे या सरकारचे आम्ही जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या दिवसामध्ये परिणाम खूप वेगळे भोगावे लागतील या सरकारला. येणाऱ्या दिवसामध्ये खूप काही वेगळं काही रास्ता रोको बी येणाऱ्या दिवसात समाज बांधव ठरवणार आहे. सगळ्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या समाज बांधवाच्या विश्वासात घेऊनच आम्ही या ठिकाणी समोरचं पाऊल लवकरात लवकरच उचलणार आहोत.
सर, आपलं जे हे उपोषण आहे, हे उपोषण किती तारखेपासून चालू झालेले, याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
आमचं उपोषण हे मागील 2 महिन्यापासून चालू आहे. लाखोच्या संख्येने आम्ही सरकारला निवेदनं दिले, मागणी केली. आमच्या बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये ह्याच्यामध्ये घ्यावं आणि हैदराबाद गॅजेटनुसार आमची जी प्रमुख मागणी आहे, हैदराबाद गॅजेटनुसार आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, आम्ही तुमच्यामध्ये हे करत नाही, है ना. आणि आमच्या एकच सांगणं आहे की सरकारला आता सरकारने आमच्या समाजाचा अंत बघू नये. आमचे ऑलरेडी 5-6 बळी गेलेले आहेत आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, आम्ही तुमच्यामध्ये मागत नाही, अशी आमच्या सर्व समाजांची आणि गोर बंजारा बांधवांची विनंती आहे.
बघू शकता, अजून जो बांधव आहे त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत आपण. सर, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
रतन कुमार नाईक.
काय सांगणार सर आपण या उपोषणाच्या संदर्भात काय सांगणार?
हे बघा, हे उपोषण जवळपास 40 ते 50 वर्षापासून ST समाजा प्रवर्गामध्ये बंजारा समाजाचा समावेश व्हावा म्हणून अनेक मोर्चे, जवळपास 57 मोर्चे एक 2-3 महिन्यामध्ये काढलेले आहे. सगळ्यात मोठा मोर्चा जवळपास 2 लाख संख्येने जालन्यामध्ये आला होता ST समाजाचा, आमच्या बंजारा समाज. जर शासनाने या उपोषणाची दखल घेतली नाही तर याच्यापेक्षाही बी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, एवढं आज मी आश्वासित करतो.
बघू शकता, हे जे उपोषण आहे हे उपोषण त्यांचं 17 तारखेपासून चालू आहे. याच्या अगोदर देखील ते त्यांनी बाजावर राहून उपोषण केलेलं आहे.
नाही नाही, बोलू दे.
तुम्ही बोलणार आहे का? तुम्ही बोलणार
नाही,
बघा, बोलून घ्या. यांचं जे उपोषण आहे हे गेल्या 17 तारखेपासून चालू आहे आणि यांच्या वतीने असं सांगण्यात येत आहे की ज्यावेळेस यांनी उपोषणाला बसले त्यावेळेस शासनाच्या प्रतिनिधींनी त्यांच्या उपोषणस्थळी भेट दिलेली नाही आणि ते जे बोलायचं का? ठीक आहे, बोलणार कोण? तुमच्या मागण्या लवकर आमच्या उपोषणकर्त्याला काही झालं सरकार जबाबदार. काय सांगणार आहात सर आपण?
माझं एकच म्हणणं आहे सरकारला की आमची दिवाळी जर आम्ही रस्त्यावर करत असेल आणि तुम्ही घरी बसून आरामात जर दिवाळी करत असाल तर येणाऱ्या काळात तुम्हाला खूप वाईट परिणाम भोगावा लागेल. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका हे आम्ही जेवढं बंजारा समाज आहे तेवढ्यांनी सगळ्यांनी बहिष्कार टाकणार आहे आणि तांडाबंदी करणार आहे. कोणताही नेता, कोणताही पुढारी, कोणताही आमदार, खासदार गावामध्ये घुसू देणार नाही आणि सगळं समाज एकत्र होऊन लवकरात लवकर आम्हाला हैदराबाद गॅजेट अनुसार लागू करावा हीच आमची मागणी आहे. आणि आमचे जे प्रतिनिधी आहेत, आमचे जे आमच्या समाजासाठी पूर्ण आयुष्य न लग्न करता, न कोणताही त्याग, सगळं आता अन्न आणि सगळं त्याग करून दिलेलं आहे. यांना जर काही झालं ह्याची जबाबदार सरकार राहील हे आम्ही सांगतो.
मला सांगा, सध्या त्यांचं उपोषण आहे, या उपोषणस्थळी कोणी सरकारचं प्रतिनिधी म्हणा किंवा सरकारी अधिकारी म्हणा, आमदार खासदार यांनी भेट दिली आहे का?
आतापर्यंत तर कोणते आमदार खासदार आले नाही आणि कोणतेही सरकारी व शासकीय अधिकारी आमच्यापर्यंत आले नाही. तोच नाही तर आम्हाला बसण्यासाठी जागा पण उपलब्ध करून देत नव्हते आणि प्रशासनाने त्याच्यामुळे आमचे जे आहेत विजूभाऊ चव्हाण यांनी झाडावर जाऊन बाज, आमच्यामध्ये बाज म्हणतात त्याला, चारपाई त्याला बांधून तिथं 2 दिवस तिथं राहिले. त्याच्यानंतर आता खाली घेतलंय त्यांना. तर सरकारने याची जाब घ्यावी. आम्हाला जर जागा देत नसेल, आम्ही का पाकिस्तानमधले नाही, आम्ही इथलेच आहात.